नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार एक DOOREMET. तर त्यासाठी आपल्याला कस्टमरने पाहू शकता याप्रमाणे अशी ही जुनी साडी दिलेली आहे. या जुनी साडीपासून आपल्याला DOOREMET कस्टमरला बनवून द्यायचे आहेत. तर आपल्याला त्यांना कमीत कमी तीन चार DOOREMET असे बनवून द्यायचे आहेत बारीक बारीक. तर ह्या ज्या जुन्या साड्या असतात त्याचा वापर आपण DOOREMET म्हणून पण करतो आणि गोधड्यांमध्ये पण त्याचा वापर आपण करतो. फेकून देण्यापेक्षा, जुन्या टाकाऊ साड्या फेकून देण्यापेक्षा तर त्याचा आपण गोधड्यांमध्ये पण वापर करू शकतो आणि DOOREMET म्हणून पण वापर करू शकतो. किंवा मग कधी बसताना असं माळाच्या वगैरे करताना जर बसायचं असेल किंवा योगा मॅट म्हणून पण त्याचा वापर आपण करू शकतो. तर आता एक सुंदर अशी आपण बारकीशी DOOREMET बनवणार आहोत या साडीपासून. ही काही खूप अवघड नाही आहे, एकदम एक दहा मिनिटांमध्ये ही DOOREMET पूर्णपणे शिवून रेडी होऊन जाते. एकदम सोपी पद्धत आहे. तर ही कमीत कमी वेळेमध्ये अशी DOOREMET बनवून तयार होते. तर ही DOOREMET आता मी बनवणार आहे. तर एकच कस्टमरचे आपल्याला चार पाच DOOREMET त्यांना बनवून द्यायचे आहे, पण आपण एक DOOREMET आता पाहणार आहोत की आपण कमी वेळेमध्ये कसं बनवतो ते. तर पहा, ही जी DOOREMET आहे आपण हे फक्त ही साडीचीच मी आता बनवणार आहे. आणि आपल्याला ज्या ज्या DOOREMET ज्या बनवतो आपण त्याच्यामध्ये बारीक सारीक कपड्यांचा पण वापर करता येतो. पण आता माझ्याकडे ही साडी आहे, तर साडीची एकदम कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला ही DOOREMET बनवता येते. एकदम सोपी पद्धत, फक्त पाच मिनिटांमध्ये आपली ही DOOREMET बनवून रेडी होऊन जाते. तर पहा, ही साडी, आता ह्या साडीला आपल्याला काय करायचं की टू फोल्ड करायचं आहे. तर पाहू शकता एकदम सोपी पद्धत आहे, दुसरं काय याला डोकं लावायची गरज नाही. फक्त ही जी साडी आहे या साडीला फक्त आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि जेवढ्या साईजची आपल्याला पायपुसनी बनवायची त्या साईज त्या साईजच्या प्रमाणे घडी येईल एवढी आपल्याला घडी घालायची आहे. तर पाहू शकता पारूने आता घडी घातलेली आहे. तर ही आता टू फोल्ड याप्रमाणे असं झटकून आपल्याला घडी घालायची आहे. या अगोदर ही जी पायपुसणी आहे ह्याच्यामध्ये आपण बारीक सारीक कपडे पण टाकू शकतो, पण आता कस्टमरने आपल्याला फक्त साड्या दिल्यात म्हणून या साड्यांचीच आता आपण पायपुसणी बनवत आहोत, DOOREMET बनवत आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे अशा घड्या घातलेल्या आहेत. एकदम सोपी पद्धत आहे बाई, काहीच नाही, फक्त घडी घालायची आहे याप्रमाणे. तर पहा चारी कोने सगळे कोपरे आपल्याला व्यवस्थित असे मॅच करायचे आहेत. मॅच करून याप्रमाणे आपल्याला साडीची घडी घालायची आहे.
त्याला टाचपिन लावून घे, नाहीतर हे सगळं.
तर पाहू शकता याप्रमाणे आपण याच्या या साडीमध्ये काहीच म्हणजे जास्त डोकं असं काही लावलेलं नाही आहे. याप्रमाणे असं घडी घालून ठेवलेली आहे. याला आता आपल्याला हे जे सरकून आहे, शिलाई मारताना इकडे तिकडे सरकू नये म्हण म्हणून आपण याला टाचपिन लावणार आहोत. टाचपिन लावलं की आतमधले जे आता हे जे घडी आपली सरकणार नाही इकडे तिकडं शिलाई करायच्या टायमाला. तर पहा याप्रमाणे आपल्याला टाचपिन लावायचे आहेत. सगळे पदर आपल्याला व्यवस्थित पकडायचे आणि याप्रमाणे टाचपिन लावून टाकायचे, जेणेकरून शिलाई करताना पदर सरकणार नाही.
जर सरकले तर गोळा होतो मग ते.
हां, सरकल्यानंतर काय गोळा होऊन जाईल, गोळा होईल, त्याच्यामुळं आपल्याला एक साईडला तर
हम्म. ते ऑलरेडी पायपुसणं बारकं आहे ना, मग परत बारका होऊन जातो त्याचा.
ही डोर साईज साईज कमी असते ना याची.
हम्म.
तर पहा याप्रमाणे असे घडी घालून टाचपिन आपण लावलेले आहेत. आता आपल्याला याच्यावरती शिलाई करायची आहे. तर मी आता आपल्याला दाखवतो आपण कशा पद्धतीने ह्याला शिलाई करणार आहोत आता. तर एक दोन तीन इंच सोडून याप्रमाणे आपल्याला टीप मारायची आणि ज्या काही मध्ये टाचपिन ज्या आपण लावलेले आहे शिलाई करायच्या टायमाला समजा मध्ये आले तर ते टाचपिन आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर पाहू शकता ज्याप्रमाणे आपण याला टीप मारत आहोत याप्रमाणे पूर्ण ही जी DOOREMET आहे तिला आता आपण टीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता याप्रमाणे घडी घातल्याने पूर्ण अखंड साडीला आपण पूर्ण अशी घडी घातलेली आहे. आणि ह्याची आपण साईज पण पाहूयात थोड्या वेळाने. पहिल्यांदा आता मी ह्याला पूर्णपणे टीप मारून घेतो. तर पाहू शकता एक साईडने आता पूर्णपणे मी याला टीप मारून घेतलेली आहे. साडीचा पदर पण मध्ये कुठं वळा आतमध्ये नाही जात, जर आपण टाचपिन लावले तर कुठं आतमध्ये साधी साडीचा पदर गेलेला नाही, वळालेला नाही आहे बिलकुल पण. आणि जे टाचपिन लावले होते त्या टाचपिन पण आपण पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. तर आता आपण याला दोन ते अडीच इंचाचे असे बॉक्स बनवूयात, म्हणजे थोडे अजून आकर्षक दिसेल, जरा चांगले दिसेल. आणि थोडी जाड पण झालेली, पूर्ण साडी आपण ह्यातलं फोल्ड केलेली त्याच्यामुळे थोडी जाड पण दिसेल. तर ह्याला ही अशी ह्याचा DOOREMET आहे, ह्याच्यात आपण दोन ते अडीच इंचाचे आता बॉक्स बनवूयात. तर आता आपण याला दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला दोन अडीच इंचाचे बॉक्स बनवायचे आहेत. पाहू शकता किती एकदम मस्त दिसत आहे. याप्रमाणे आपल्याला दोन अडीच इंचाचे बॉक्स पूर्ण या गोधडीला आता मारून घ्यायचे आहेत, या डोरमेटला. तर पाहू शकता याप्रमाणे आपण ह्याला आता उभे आणि आडवे दोन्ही पण टिप मारून घेतलेले आहेत. तर पाहू शकता किती मस्त एकदम लुक आलेला आहे, एकदम चांगली दिसत आहे हे DOOREMET. ही पुढची बाजू आहे आणि हिची मागची बाजू बघा आता. तर ही मागची बाजू आहे, मागच्या साईडला पण बघा किती एकदम व्यवस्थित दिसत आहे. तर याला आता आपण बॉर्डर लावूयात. बॉर्डर लावल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर ह्या हे जे DOOREMET आहे याला आता आपण बॉर्डर लावूयात.
तर पहा, हे DOOREMET आहे. तर याला आता आपल्याला बॉर्डर लावायची आहे, पण त्या अगोदर आपली ही DOOREMET थोडी साईजने थोडी मोठी वाटते, त्याच्यामुळे आता मी थोडी याला लहान करणार आहे. तर ते हे आपल्या मनावरती आहे, आपल्याला लहान करायचे असले तर लहान करू शकतो. याप्रमाणे आपण थोडी जास्त मोठी वाटते, त्याच्यामुळे मी ह्याला थोडं कापत आहे, जेणेकरून थोडी डोरमेटच्या साईजमध्ये दिसली पाहिजे. खूप पूर्ण साडी फोल्ड केल्यामुळे थोडं जाड जाड झाली एकदम, पाहू शकता किती फोल्ड आहे. तर याप्रमाणे आपण आता ह्याची साईज थोडी लहान केली, म्हणजे थोडी डोरमेटच्या साईजमध्ये आता बरोबर झालेली आहे. आता आपल्याला हिला बॉर्डर लावायचा आहे. तर पाहू शकता कसा एकदम मस्त लुक दिसत आहे. तर हिला आता आपण बॉर्डर लावूया, तर म्हणजे अजून चांगली दिसेल. तर पाहू शकता याप्रमाणे अशा आता पट्टी लावत आहोत आपण याला. तर पारूने ऑलरेडी तीन साईडला पट्टी लावून घेतलेली आहे आणि तिचे कोने पण याप्रमाणे असे दाबलेले आहेत. तर पाहू शकता किती सुंदर असा लुक आलेला आहे या डोरमेटला. तर उलट्या साईडने पहिल्यांदा DOOREMET याप्रमाणे पारूने असं ठेवलेलं आहे. सात ते आठ इंचाची याप्रमाणे अशी पट्टी घेतलेली आहे. तर आता आपण त्याला सरळ साईडला फिरून घ्यायचं आहे. दोन ते अडीच इंचाची बॉर्डर लावतो आपण. याप्रमाणे ह्याची जी साईज आहे दोन ते अडीच इंचाची साईज आहे आणि त्याच्यावर त्याचे एक दोन तीन टीप असे मारलेले आहेत. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे. ज्याप्रमाणे आपण गोधडीला अशी बॉर्डर, गोधडीला पण मी सेम अशीच बॉर्डर लावतो. एकदम कमी वेळेमध्ये अशी DOOREMET आपण बनवू शकतो जुन्या साड्यांपासून. तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही जी DOOREMET आहे बनवून एकदम रेडी झालेली आहे. तर हिची फिनिशिंग पण बघा एकदम लुक मस्त आलेला आहे. हिची उलटी बाजू पाहूयात आपण. तर पहा तिची उलटी बाजू ही उलटी बाजू पण एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर हे एकाच कस्टमरचे आपल्याला चार ते पाच असे DOOREMET याप्रमाणे असे DOOREMET बनवून द्यायचे होते. तर ते पण DOOREMET तुम्हाला आता मी दाखवतो कसे बनवलेले आहेत. तर जुन्या साड्याच त्यांनी दिल्या होत्या आपल्याला. तर जुन्या साड्यांपासून याप्रमाणे असे आपण DOOREMET बनवलेले आहेत. तर पहा हे DOOREMET याप्रमाणे आपण जे जुन्या साड्या होत्या त्याच्या त्याच्यापासून असे बनवलेले आहेत. तर पाहू शकता याची मागची बाजू आणि दिसायला पण एकदम आकर्षक दिसत आहे.
तर हिची जी जा जाडी असते ती आपल्या मनावरती असते. आपल्याला जर पातळ शिवायची असली तर पातळ पण शिवू शकतो, जाड शिवायची असली तर जाड पण आपण शिवू शकतो. आणि बारीक सारीक कपड्यांचा वापर करून पण याप्रमाणे आपण DOOREMET बनवू शकतो. त्याला फक्त आपल्याला काय करावं लागतं की जो आपण वर कवर लावणार आहोत तो कवर आपण खाली ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आपण बारीक कपडे टाकून परत त्या साईजचा कवर वर ठेवून टीप मारून टाकायचं. म्हणजे बारीक कपड्यांचा पण वापर आपल्याला याच्यामध्ये करता येतो. तर पाहू शकता एकदम फिनिशिंग मस्त आलेली आहे. तर हे एकाच कस्टमरचे होते, सहा DOOREMET त्यांना असे बनवून पाहिजे होते. तर हे DOOREMET असे आपण बनवून दिलेले त्यांना. तर पाहू शकता फिनिशिंग एकदम मस्त दिसत आहे. तर हे पहा, हे त्यांना हे थोडी मोठी साईजची बनवलेली आहे, कारण त्यांना माळा जाप करण्यासाठी खाली बसण्यासाठी याप्रमाणे असं बनवलेलं आहे. पाहू शकता एकदम मस्त दिसत आहे. हिची पण साईज मोठी आहे. ही माळा जप करण्यासाठी बसण्यासाठी असं बनवलेलं आहे. हे DOOREMET नाही आहे, डोरमेटच्या साईजपेक्षा पण खूप मोठी आहे. तर याप्रमाणे असं त्यांना बनवून पाहिजे होते. तर त्याची माझी मागची बाजू बघा. तर जुन्या साड्या होत्या, जुन्या साड्या फेकून देण्यापेक्षा याप्रमाणे याचा आपण असा वापर केलेला आहे. तर याप्रमाणे आता आपण कमीत कमी वेळेमध्ये हे सहा DOOREMET बनवलेले आहेत. एकदम कमी वेळेमध्ये, जास्त टाईम लागत नाही DOOREMET बनवायला. ह्याला काय आपण फक्त साड्या फोल्ड करायच्या, साड्या फोल्ड करून टिपा मारून आणि बॉर्डर लावायला लावलेले आहेत. तर या जुन्या साड्यांपासून बनवलेले DOOREMET आपल्याला कसे वाटले मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.